जय श्रीकृष्ण. एके दिवशी सकाळी यशोदा आणि रोहिणींनी कृष्ण बलरामांना लवकर उठवले आणि त्यांना स्नान घालून वनात जाण्यासाठी तयार केले. बाहेर येताच श्रीकृष्णांनी काय पाहिले? तिथे मोठ्या संख्येने गवळी जमले होते आणि नंद महाराज पूजा सामग्री जमवण्यात व्यग्र होते. ते पाहून त्यांना नवल वाटले. त्यांनी जिज्ञासेने विचारले, पिताजी, आज काय बेत आहे? हे पूजा साहित्य कशासाठी? त्यांनी उत्तर दिले, आज आपण प्रतिवर्षाप्रमाणे देवराज इंद्रांची पूजा करणार आहोत. ते मेघांचे स्वामी आहेत. त्यांच्या आज्ञेने पाऊस पडतो. त्यामुळे पृथ्वीवरच्या प्राण्यांना अन्न व पाणी मिळते. म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांची पूजा करत असतो. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, तात, इंद्रांच्या हातात काहीही नाही. प्रत्येक प्राणी आपापल्या कर्माप्रमाणे बरे वाईट फळ भोगत असतो. ज्याचे पूर्वकर्म चांगले नाही त्याच्या बाबतीत इंद्रही काही करू शकत नाहीत. ते स्वतःही चांगल्या पूर्वकर्मांचे फळ म्हणूनच देवांचे अधिपती झाले आहेत. म्हणून माझे ऐका, तुम्ही गोवर्धन पर्वताचे पूजन करा. तो मेघांना अडवतो म्हणून पाऊस पडतो. त्यावर आपल्या गायी चरतात म्हणून आपल्याला दूध मिळते. अशा प्रकारे तो आपल्यावर अनेक उपकार करतो. म्हणून आपण कृतज्ञतापूर्वक त्याचीच पूजा केली पाहिजे. त्यावेळी 7 वर्षांच्या एवढ्याशा श्रीकृष्णांचे ते विचार ऐकून नंद थक्क झाले होते. ज्यांच्या अंगी अद्भुत सामर्थ्य आहे त्या श्रीहरींचे म्हणणे कोण अमान्य करणार? सर्वांनी तसेच करायचे ठरवले. मग नंद, यशोदा, गोप, गोपी आपापल्या बैलगाड्यांमध्ये बसून गोधनासह मोठ्या उत्साहाने वाजत गाजत गोवर्धन पर्वताची पूजा करण्यासाठी निघाले. कृष्ण बलरामही बरोबर होतेच. गोवर्धनापाशी आल्यावर त्या गोकुळवासियांनी त्याची मनोभावे पूजा केली. त्याला दूध, दही, लोणी व तुपासह गाडाभर अन्नाचा नैवेद्य दाखवला. आश्चर्य म्हणजे त्यावेळी त्या पर्वतानेही मनुष्यरूप धारण करून तो सर्व नैवेद्य प्रेमाने ग्रहण केला. तो महाकाय पुरुष पाहून सर्वजण विस्मयचकित झाले होते. वास्तविक स्वतः श्रीहरीच ते रूप घेऊन आले होते, पण ती लीला कोणालाही कळली नाही.
तेव्हा श्रीकृष्ण सर्वांना उद्देशून म्हणाले, गोवर्धन कसा जेवला हे तुम्ही प्रत्यक्ष पाहिले आहे. अन्यथा हे सर्व अन्न तुम्ही यज्ञात जाळून नष्ट केले असते. असो. त्यानंतर सर्वांनी गायींची पूजा करून एकत्र भोजन केले. सायंकाळी श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून ते सर्व गोपाळ आपापल्या गायी वासरांना घेऊन आणि स्त्रियांना बैलगाड्यांवर बसवून गोवर्धनाची प्रदक्षिणा करण्यास निघाले. तेव्हा श्रीकृष्णांसह समस्त गोप बालक आनंदाने गाणी म्हणत नाचत जात होते. गोपांनी श्रीकृष्णांचे ऐकून आपली पूजा केली नाही म्हणून देवराज आधीच रागावले होते. त्यात गिरिप्रदक्षिणा करताना त्यांचा ओसंडून चाललेला उत्साह पाहून त्या संतापात अधिकच भर पडली. त्यांनी प्रलयकाळच्या मेघांना मुक्त केले व म्हणाले, हे सर्व गोपाळ फारच माजले आहेत. यांना धडा शिकवलाच पाहिजे. तुम्ही गोकुळावर असा वर्षाव करा की श्रीकृष्णांसह हे सगळे वाहून गेले पाहिजेत. त्यांच्या आज्ञेने गोकुळावर अभूतपूर्व ढग जमले. ते प्रचंड गडगडाटासह मुसळधार पाऊस पाडू लागले. आकाशात विजांची भयंकर आतषबाजी होऊ लागली. गोकुळात पुराने थैमान घातले. गोठे उद्ध्वस्त झाले. घरे पाण्याखाली बुडाली. त्यातच मोठाल्या गारा पडू लागल्या. ते पर्जन्य तांडव पाहून गोप थरथरा कापू लागले. गवळणी बाळांना पोटाशी धरून रडू लागल्या. नंद घाबरले. यशोदांना चिंतेने ग्रासले. अशा प्रकारे सर्वत्र एकच हाहाकार उडाला. सर्व गोप श्रीकृष्णांना शरण गेले आणि गोकुळाच्या रक्षणासाठी त्यांचा धावा करू लागले. त्यांची दैन्यावस्था पाहून इंद्रदेवांना मोठी गंमत वाटत होती. तेव्हा श्रीकृष्णांनी त्या सर्वांना धीर दिला. त्यांना गोवर्धनाच्या पायथ्याशी नेले आणि आपल्या भक्तांचा कैवार घेऊन योगशक्तीने तो पर्वतच आपल्या करंगळीवर तोलून धरला. पावसाने संत्रस्त झालेले ते सर्व गोप आपापल्या बायका मुलांना व गुराढोरांना घेऊन त्या पर्वताच्या खाली आश्रयास धावले. त्यांनीही आपापल्या परीने गोवर्धनास टेकू लावले. त्यांना जोर लावावा लागत होता, म्हणून त्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. त्यांना धाप लागली होती. श्रीकृष्ण मात्र पर्वताला करंगळीचा स्पर्श करून शांतपणे उभे होते. ते पाहून गवळी म्हणाले, कन्हैया, करंगळीने पर्वताला आधार देण्याचे नाटक कशाला करता? आम्हीच याला उचलून धरला आहे.
तेव्हा यांना अभिमान झाला आहे हे त्यांनी ओळखले. ते म्हणाले, ठीक आहे, मी माझी करंगळी काढून घेतो. गवळी म्हणाले, चालेल, काढा. त्यांचे ऐकून त्यांनी करंगळी मुडपली. तेव्हा तो पर्वत मोठ्याने करकरला. त्याच्या भाराने गवळ्यांचे टेकू मोडून ते मटकन खालीच बसले आणि कृष्णा वाचवा, पर्वत उचलून धरा, आमचे बोलणे एवढे काय मनावर घेता, असे काकुळतीने म्हणू लागले. तेव्हा त्यांनी करंगळीने तो पर्वत पुन्हा वर उचलला. ती पर्जन्यवृष्टी अव्याहत 7 दिवस चालली होती. त्या अवधीत कृष्णकृपेने कोणालाही तहान भूक लागली नाही. इंद्राला वाटले गोकुळातले सर्व गवळी मरून गेले असतील, म्हणून त्यांनी मेघांना आवरले. ते पांगताच आकाश निरभ्र झाले. सर्वत्र लख्ख सूर्यप्रकाश पडला. गवळ्यांना आनंद झाला. ते सर्व बाहेर निघाले. तेव्हा गोवर्धनाला खाली ठेवून श्रीकृष्ण सर्वांना भेटले. यशोदांनी त्यांना मिठीत घेतले. त्यांच्यावरून जीव ओवाळून टाकावा असेच त्यांना वाटत होते. गोपगोपींनी त्यांचे पाय धरले. त्यांच्या अलौकिक दैवी सामर्थ्याचा पुन्हा एकदा विलक्षण साक्षात्कार झाल्यामुळे त्या सर्वांची हृदये सद्गदित झाली होती. ती सर्व मंडळी त्यांची स्तुती करत आनंदाने गोकुळात परतली. तर काय आश्चर्य! एवढी भयंकर वृष्टी होऊनही ते जसेच्या तसे होते. अगदी सुरक्षित होते. कुठेही काहीही विपरीत घडले नव्हते. इंद्रदेवांनी गोकुळातील लोकांना आनंदाने क्रीडा करताना पाहिले तेव्हा त्यांच्याही आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्यांचा अहंभाव नाहीसा झाला. श्रीकृष्ण पूर्ण ब्रह्म आहेत, आपण त्यांना व्यर्थ त्रास दिला असा विचार करून ते त्यांना शरण गेले. त्यांनी त्यांचे पाय धरून त्यांची क्षमा मागितली. ते दृश्य गोकुळवासी मोठ्या कौतुकाने पाहत होते. त्यावेळी तिथे ब्रह्मदेव, नारद, अष्टवसू देवांचे समुदाय, भृगु आदी श्रेष्ठ ऋषी उपस्थित होते. त्या सर्वांनी श्रीकृष्णांची अपार स्तुती केली. तेव्हा ते प्रभू देवराजांना म्हणाले, कोणत्याही गोष्टीचा अभिमान धरू नये. सृष्टीकार्यातील आपले कर्तव्य सावधपणे पार पाडावे. चेष्टेतही दुसऱ्याला त्रास देऊ नये.
त्यानंतर देवेंद्रांनी कामधेनू आणली. तिच्या दुधाने श्रीकृष्णांना अभिषेक घातला. मंदाकिनीच्या पवित्र जलाने त्यांना स्नान घातले. त्यांची षोडशोपचार पूजा केली. त्यांना दिव्य वस्त्रालंकार अर्पण केले. त्यावेळी ऋषी वेदगायन करत होते, तर देव गोविंद गोविंद असा नामघोष करत होते. असा सर्व सोहळा करून देवराजांनी श्रीकृष्णांना प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्या आज्ञेने स्वस्थानी गेले. व्योमासूर हा मयासुराचा पुत्र. तो दुष्ट व निर्दयी होता. कंस त्याला म्हणाले, माझे शत्रू आता मोठे झाले आहेत. ते यमुनेच्या तीरावर गायी वासरे चरायला घेऊन येतात. तू कपटवेषाने तिथे जाऊन त्यांचा वध कर. त्याप्रमाणे तो असुर वृंदावनात आला. तिथे श्रीकृष्ण गायींना चरायला सोडून आपल्या सवंगड्यांशी खेळण्यात मग्न झाले होते. व्योमासुराने एका गोपाळाचे रूप घेतले आणि त्यांच्यात सामील झाला. एक खेळ खेळून झाल्यावर तो श्रीकृष्णांना म्हणाला, आपण वाघ आणि मेंढी हा खेळ खेळूया. मी वाघ होतो, तुम्ही सर्व मेंढ्या व्हा. मी धरायला आलो की तुम्ही पळायचे. खेळ सुरू झाला. वाघ झालेला गोपाळ रूपातील व्योमासूर मेंढी झालेल्या गोपाळांना आडबाजूला गाठून वनात पलीकडे असलेल्या एका डोंगराच्या विवरात गुपचूप कोंडून ठेवू लागला. त्याने गायी वासरांनाही तिथे कोंडले. शेवटी एकटे श्रीकृष्ण उरले. आपले सवंगडी व गायी कुठे आहेत हेच त्यांना कळेना. ते त्यांचा सर्वत्र शोध घेऊ लागले. मुरलीचा स्वर काढून मित्रांना व गायींना साद घालू लागले. ते जेव्हा त्या डोंगरापाशी आले तेव्हा त्यांच्या मुरलीचा आवाज ऐकून गोपबालके ओरडू लागली, गायी हंबरू लागल्या. त्यांना लपवल्याचे नेमके ठिकाण समजताच श्रीकृष्णांनी आपल्या मुखातून चक्र काढून तो डोंगरच फोडला आणि त्या सर्वांची सुटका केली. तेवढ्यात व्योमासूर प्रचंड गर्जना करत श्रीकृष्णांना गिळण्यासाठी जबडा पसरून धावला. तेव्हा श्रीहरींनी सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. त्याचे मस्तक आकाशात उडून दूर जाऊन पडले. त्यानंतर ते सर्वजण यमुना तीरी आले आणि एकत्र बसून भोजन करू लागले.
व्योमासूरही मारला गेल्याचे कळताच कंसाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी कृष्ण बलरामांना धरून आणण्यासाठी 11,000 दैत्य वृंदावनाकडे पाठवले. त्यांनी गोपबाळांना वेढा घातला. ते पाहून ती घाबरली. दैत्यांनी त्यांना विचारले, काय रे, कृष्ण आणि बलराम कुठे आहेत? तेव्हा वनमाळी स्वतःच पुढे आले व त्यांना म्हणाले, मीच कृष्ण आहे आणि हे माझे मोठे भाऊ बलराम. पण तुम्ही कोण आहात आणि इथे कशासाठी आला आहात? दैत्य म्हणाले, आम्ही तुम्हा दोघांना मथुरेत नेण्यासाठी आलो आहोत. आम्हाला कंस महाराजांनी पाठवले आहे. त्यावर ते हसून म्हणाले, मग त्यासाठी एवढी सेना कशाला? दोघांना पाठवले असते तरी आम्ही आलो असतो. आता तुमच्यापैकी दोघांनी इथे थांबा व बाकीच्यांनी परत जा. भोजन होताच आम्ही त्यांच्याबरोबर येतो. ते त्यांनाही पटले. मग त्यांच्यापैकी दोन मुख्य होते ते थांबले व बाकीचे मथुरेकडे निघाले. काही वेळाने कृष्ण, बलराम व गोपांनी त्या दोन हस्तकांना यथेच्छ चोप दिला. तो मार असह्य होऊन ते दोघे जण काकुळतीने आम्हाला सोडा, आम्ही तुमच्या वाटेला येणार नाही असे म्हणू लागले. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना सोडले व म्हणाले, जा आणि कंसांना सांगा, कृष्ण बलरामांनी आम्हाला जिवंत सोडून उपकारच केले आहेत. तेव्हा तुम्हीही त्यांच्या नादी लागू नका. त्यांना सोडताच ते दोघे धडपडत उठले आणि अक्षरशः पळत सुटले. काही अंतरावर त्यांना माघारी चाललेले कंसाचे सैन्य भेटले. त्यांनी विचारले, हे काय, तुम्ही दोघेच? कृष्ण बलराम कुठे आहेत? तेव्हा त्यांनी त्या बंधूंनी त्यांची कशी बडदास्त ठेवली ते सांगितले. म्हणाले, त्या दोघांनी आम्हाला इतके खाऊ घातले की त्यांच्या आग्रहाखातर आम्ही आणखी खाल्ले असते तर आमचा जीवच गेला असता. त्यावर अन्य सैनिक लाळ घोटत म्हणाले, अहो सांगता काय, आम्ही त्यांच्यापाशी गेलो तर ते आम्हालाही असेच खाऊ घालतील. तेव्हा त्यांचीही गंमत करावी असा विचार करून ते म्हणाले, अहो कृष्ण बलराम इतके उदार आहेत की ते तुम्हालाच काय तुमच्या पितरांनाही पोटभर खाऊ घालतील. तुम्ही त्यांचा पाहुणचार घ्या आणि त्यांना घेऊनही या. ते ऐकून ती दैत्यसेना पुनश्च वृंदावनाकडे वळली. त्यांना पाहून गोपाळ घाबरले, पण श्रीकृष्णांनी त्यांना धीर दिला.
मग चित्रसेन गंधर्वांना आवाहन करून त्यांच्या 11,000 अनुयायांना पाचारण केले. त्या गंधर्व सेनेने कंसाच्या दैत्य सैन्याची पार वाताहात केली. त्यांच्या प्रलयातून जे वाचले ते मथुरेकडे सैरावैरा पळत सुटले. त्यांची दुर्दशा पाहून मथुरेतील लोकही घाबरले. नगरात एकच हलकल्लोळ माजला. घायाळ सैनिकांनी वृंदावनातील सर्व प्रकार कंसांना सांगितला. तेव्हा तेही घाबरले. कृष्ण बलरामांचा कसा बंदोबस्त करावा हेच त्यांना सुचेना. इकडे गोकुळात मथुरेतले दैत्य सैनिक वृंदावनात घुसले असून त्यांनी कृष्ण बलरामांना धरून नेले आहे अशी अफवा पसरली. ते वृत्त ऐकताच अवघे गोकुळ भयभीत झाले. नंद, यशोदा, रोहिणी व गवळी आक्रोश करत वृंदावनाकडे धावले. पण त्यांना वाटेतच कृष्ण बलराम आनंदाने नृत्य गायन करत येताना दिसले. त्यांना सुखरूप पाहून त्या सर्वांना मोठे हायसे वाटले. त्या आनंदात नंद महाराजांनी मोठा उत्सव केला. ब्राह्मणांना दाने दिली.